ए, पाणी आण रे थोडीशी. ए, आण, आण. जरा लवकर आण. अरे, मला जरा कस तरी व्हायला लागलं.
काय होत आहे? कवापासून होत आहे? ए पराव.
काय झालं?
अरे इकडे या, नाना काय होत यांना?
काय झालं? काय झालं नाना? तुम्हाला बोलू काय नाना? आबा.
बरं अण्णा लवकर. काय होत आहे कवापासून असं?
झालं तुझ्या मनासारखं?
आणि मग हा मनासारखंच करणार होतो.
वाघ लय चुडे आणि
काल म्हाताऱ्याला म्हणलं जागेवर पैसे टाकायचे नाही का टपून डोकं पुढी.
वाघाच्या नाही तर टपो द्या नाही.
मग टपूच नादी नाही लागला पाहिजे माणूस आपल्या.
होय. वाघ आला तर फक्त शिकारच करायला पाहिजे ना काय?
शिकार करीन ना वाघ.
करणार अन थोड्या दिवसात तब्येत बिब्येत बनवून.
करीन करीन.
हा. काल वाचलंय म्हातार.
म्हातारा अजून झपाटा माहित नाही.
काय नाही करत, एक असा गोटाचा गोल गोटा बघून हल्ला नरुळ्यात शेंद्रावणी डोकं त्याचं.
म्हातारा काय हाती लागते.
बघ दिसन.
चार गाडी खाई ना अजून म्हाताराची.
कोण माझ्या वाघा पुढं?
वाघ काय करतोय? दात बारीन दात म्हातारा असे वाघाचे.
वाघ असा फाडीन तर कोणी काय तर.
बघायचे जाईल ना आधी कधी बी.
कवा बी आता आता लगेच म्हाताऱ्याने यावं आपल्या संग, इथंच यावं नुसतं अलीकड.
हा.
टपूरी डोकं म्हाताऱ्याचं.
चालतंय.
हा.
बापू बापू, नानाला कसं तरी व्हायला लागले, चला ना तुम्ही लवकर.
ए, चल चल, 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 तू दोघी चल.
जाते का काय म्हातारं? त्याला गेले मी तर पिढ वाटूनच डीजे लावीन बा. जाऊन दे 5000 यायला. बघून तरी येतो.
बोलव पोरांना, बोलव ग बाई, बोलव.
आले आले पोरं.
बोलव दवाखान्यात नाही बोलव पटपट.
पोरं आल्यात आता.
चल लवकर बापू, चल.
चला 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 पोराव चला.
चला लवकर चला.
नाना काय होतंय?
चला चला.
कचकत आहे काय म्हातारं? गचाकलं तर बरं होईल. लगेच डीजे पेड 10च मिनिटं. एक कशाला आले काय मरून दे की लयच पाहणं कुठं आले गायला. मला डीजेचा आणि पेडाचा इंतजाम करावा लागेल आलोच.
बापू झोपून राहा बापू.
बोलव.
मी गाडी घेऊन येतो.
बरं बरं.
ये लवकर. छाती सोड, छाती सोड. बरं झालं दुश्मनांच्या मनाने ग.
ए, थांब ना, नाही तर टपूट डोकं फोडीन.
काय वेळ वाटत रे? अरे पेढे पण कशाचे पेढे?
आता खरं.
काय बे यार तिथं?
म्हातारा का टाकलं ना.
मला काय माहिती डांगरांचा एकमेकावर इतकं जीव आहे, ते उगाच खाल्ली कान पडतायला 5,000 गेलं आणि पिढ्या गेलं.
काय झालं नेमकं?
काय मागाशी ना मी झोपलो होतो.
हा.
आणि थोडीशी जाग आल्यावर म्हणलं उठावा उठावा, तेवढ्यात मला कस तरी.
हे आता जरा पोरांचा कालवा झाला तर एका मला समजलं, म्हणजे बा नानाचं लय दुखत आहे म्हणलं, तेव्हा मग मी आलो गडबडीत.
नाही, परिस्थिती तशी खराबच झाली, पण ती पाणी तसलं नाही तसलं.
काय ताप बीप काय तसं काय जाणवलंच नाही ना?
काय मी बोललेलं का वाईट वाटलं? माझ्या काय मनावर नव्हतं. काय तू लहानपणी आम्हाला लय जीव लावला, हे पोरांना काय माहिती आपल्याला काय दिवस काढले आपल्याला माहिती, निळू खाऊन
अरे बाबा, ती लहान मुलं होते ना तेव्हापासून जीव लावला, पण ती कुठं आता आपल्याला हे करत्यात.
त्यांना कालच वेगळा आलाय आता.
येऊन दे आता, समजून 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 घ्यायचं काम आपलंच या.
खाद्यच गावरान राहिलं नाही, फार सगळे हायब्रिड झाले. हा ना, काय आता बोलावं त्यांना, काय करता, बोलता येईना लय जोरात.
पोरा स्वराचे ती पोरांनी काल लय तरा दिला. माझं काय चुकलं असेल, पण तो थांबानाच, सारखा म्हणतोय टपू देऊ का, टपू देऊ का.
ते लेकरच काय आता, लेकर उडाने हे.
काय पण ते आपल्याला तसलं आवडत नाही, तुम्हाला सांगतो. नाही तर मला काय, तुम्ही दोघं बी माझ्या कक्षात माणसं आहेत, आपल्याला नाही तसं काय वाटत.
हात जोडतो काय माझ्या पण झालं असलं तर नको. काय आपले नको.
हात जोडू नको, नको नको नको, हात जोडू नको, हात नको जोडू, नको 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 नको. झालं इथं ना, आता माफ करा तुम्हाला, परत असं काय वाद घालू नका आमच्या माग बी, बर का बाबांनो.
नाही नाही, आता परत दुखवणारच नाही कोणाला.
आता एक तर आपण उलगाडलो कुमेरे याच्यातून संकटात.
नाही नाही, आता दुखवणारच नाही कोणी कोणाला.
नको नको नको, पोरांना समजून घे आणि आता इथून पुढं सुरळीत राहावं.